एवढ्या उन्हातानाचं आपण बाहेर का पडलोय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. आज आपण चाललोय सह्याद्रीतल्या वसंत ऋतूचं अनोखं सौंदर्य अनुभवायला. वसंत ऋतूचे आगमन झाल्यावर सह्याद्रीचा सगळा परिसर नव्यानं श्वास घेतो. पानाफुलांचे विविध रंग, गंध आणि पक्ष्यांच्या किलबिलाटाने सगळा परिसर भरून जातो. वसंत ऋतू म्हणजे निसर्गाची नवी जागृती. झाडांवर नवीन पालवी फुटते, जुनी पानं गळून नवी हिरवाई डोकावते. एवढ्या शांत दुपारी गावाच्या माळरानावर उभं असलेलं हे झाड आहे काटेसावरचं. आपल्या सौंदर्यानं पक्ष्यांना आणि माणसांना katesavar भुरळ पाडतो. वाटसरूंना संमोहित करण्याची ताकद त्यात आहे. काटेसावराचा गडद गुलाबी रंग म्हणजे जगण्याचा अट्टहास. काट्यांमधून उमलून स्वतःचं सुंदर आणि निश्चयी अस्तित्व हे झाड दाखवतं. लोभस रसरशीत गुलाबी रंग ही काटेसावराची खासियत. आपल्या हाताच्या ओंजळी एवढे हे फूल 5 पाकळ्यांचे असते. वसंत ऋतूचं स्वागत करायला katesavar सदैव पुढे उभा असतो. एकटक निहाळत बसावं असं झाड आहे हे. आणखी एक नजरा खिळवणारं झाड म्हणजे pangara. त्याच्या लालसर केशरी रंगामुळे ते लांबूनही सहज ओळखू येतं. झाडावर असंख्य फुलं एकत्र उमलल्यामुळे झाड पूर्णपणे तांबड्या केशरी रंगात रंगवले असंच वाटतं. पांगाऱ्याचं फूल देखणं आणि नजरेला सुखावणारं असतं. मधमाशा, फुलपाखरं, चिमण्या या फुलांभोवती गुंजारव करतात. सूर्यप्रकाशात ही फुलं अजूनच तेजस्वी वाटतात. समोर दिसणाऱ्या घराला या पांगाऱ्याच्या लाल केशरी फुलांमुळे शोभा आली. घर, डोंगर, हिरवी झाडे आणि लाल केशरी pangara या सगळ्यांचे मिळून एक सुंदर पेंटिंगच तयार झालंय. पांगाऱ्याच्या बाजूलाच असलेल्या शेतात एक आजी काम करत बसल्या आहेत.
काय करताय?
हे कोण हे नीट करते?
हरभरा.
आता का हरभरा तुम्ही आज कसं फिरायला आलं बरं?
आलो असंच फिरत फिरत. आजींना प्रश्न पडलाय, एवढ्या लांब आडगावाला कसं काय फिरत फिरत आलेत?
म्हणलं लांब आलं फिरायला.
लांब आलो पण इकडे मामाचं गाव वाडा.
वय काय आजी तुमचं?
वय नाही मला सांगता येते बा.
तरी 80 पर्यंत असन.
हा. आणि जुन्या काळात का वयाला दाखीत होते काय? आपलं ठोक काय आता काय या आलं काय आलं का अंगठा द्यायचा का झालं का? हे आता हे शेतातलं हे करायचं पाय बाबा काय करतो हे इथं पांघऱ्यावर काय काढतो त्याचं
फोटो काढत होता.
बरं आहे का त्याच्याकडे एक पांघरा आहे.
कधी येतात फुले याला? आत्ता येतात?
हा इंग्लिश याच्यात pangara आहे pangara.
pangara आहे.
रस्त्याच्या कडेला हे एक भलं मोठं काटेसावरचं झाड फुलांनी बहरलेलं दिसतंय. त्याच्या गुलाबी फुलांनी लगडलेल्या फांद्या आकाशात विस्तारल्या आहेत. ट्रॅक्टर आणि फुलांचा रंगही सेम झालाय. जमिनीवर सगळीकडे गुलाबी फुलांचा सडा पडलेला आहे. गावातले अंकुश घोंगे दादा काटेसावरबद्दल थोडी माहिती देत आहेत.
हे छोटं झाड असताना याला काटे असतात आणि जसं जसं मोठं होतं ना, याचे काटे दूर होतात. नंतर त्याला फुलं येतात आणि फुलं आल्याच्या नंतर आहे ना त्याला हे येतो, शेंग येते. हा, तर ती अशी छोटीशी येते आणि एवढी एवढी मोठी असते. आणि त्याच्यानंतर त्याला बी येतं. बी आल्याच्यानंतर त्याला कापूस तयार होतो आणि तो कापूस बी असा व्हाईट असतो की पुरं एवढं शहर आहे ना, एवढं जिथं जे झाड आहे ना, जितकं हवा पांगण तेवढं ते रान घेतं ते कापूससुद्धा. असं असं जसं आता फुलं घेतात ना, हा असं फुलं घेतात ना, तसं ते कापूस पण घेतो. याचा उपयोग कापूसाचा आमचे आजोबा पंजोबा आहेत ना, तो कापूस तयार करून कुठं शेता म्हणजे ते एवढा एवढा कापूस आहे ना, आम्ही बघितलेलं आहे त्याचं. म्हणजे तर ते समजा आपल्याला शेक करायचं असेल ना, किती पाऊस चालू होता तुमचा, शेक करायचं असेल ते काडी लावलेलं लगेच पेटायचं आणि त्याच्यापासून हे तयार व्हायचं, धुनी तयार व्हायची, असं होतं.
दादा आपल्याला अजून काही झाडं दाखवायला घेऊन चाललेत. वाटेत अजून एक छोटे katesavar फुललेलं दिसतंय. सूर्यास्ताची एक वेगळी चमक सगळ्या फुलांनी वेचून घेतली. इतक्या लांबून सुद्धा हे इवलंसं झाड लक्ष वेधून घेतंय.
याला धायटी म्हणतात. याचा उपयोग फुलांचा नाही होत, पण याचा पालांचा उपयोग आहे ना, जर माणसाला लागलं तर त्याची पावडर रक्तावर टाकली ना तर त्याच्यापासून लोकांना गुण येतो, म्हणजे हे होतो, पॉयजन पकडत नाही, बरं होतो, असं आहे.
अंकुश दादांचे जोडीदार अरुण दादाही सामील झालेत.
ठीक आहे, मध आहे याच्यामध्ये बघा, ही फुलांमध्ये मध असते याई. हे बघा, असे मध निघते तेलकटवाणी, गोड असते ही मध जास्त. हे मधमाशा जास्ती करून हे भुंगा मधमाशा याचं जास्त सेवन करते या फुलांचं. ह्या फुलांचं, करवंदीची फुलं, परत आपली आंबोळी, लिंबोळ्या, ते सगळे वर डोंगराला गेले असतं तर तिकडे भरपूर तुम्हाला असे फुलांचा हे मिळालं असतं. पहिल्यापासून ह्याच भागातले आहेत, मावळपट्ट्यातलेच, म्हणजे मावळ याच्यातला अनुभव असणार ना बुवा, कुठलं झाड कुठल्या उपयोगी येतं, कुठल्या झाडात आपण ती टणटणी म्हणतो एखाद वेळेस. इकडं आता सरपण तोडायला कमी आहेत. पहिल्या जुन्या काळामध्ये सरपण तोडायचे, कुठं विळा कोयता लागला तर त्याच्यावर टणटणीचा पाला आहे, त्याची रस काढून लावायचा, रक्तप्रवाह बंद होतो, पॉयजन होत नाही त्यांनी.
हे उमराचं झाड आहे, त्याला छोटे छोटे आले तर उमराचं बघा.
पाठीमागे ना?
पहिला मी प्रेसमध्ये काम करत होतो.
किती साली?
82 ते आपल्या 81 ते 90पर्यंत केलं आणि 90च्या नंतर बंद झाली कंपनी.
हम्म, हम्म.
मग परत शेतीवर आलो.
हम्म.
शेती करून परत लोडिंग अनलोडिंग माझी करत होतो
अंकुश दादा आणि अरुण दादा दोघांनी मुंबईत कामाधंद्यानिमित्त 30-35 वर्ष काढलीत.
लॉकडाऊनपर्यंत.
शेती कामाच्या वेळेस ते गावाकडे येतात.
लॉकडाऊनच्या नंतर बंद झाली.
आंब्याचं तिकडे असं म्हणजे वाशी मार्केटला आहे ना, आमचा शेट नारायणगावचा आहे, तो तिकडनं आंब्याच्या पेटीच्या पेट्या घेऊन येतो वखारीमध्ये. तिथं वखारी आहेत, त्या वखारीमध्ये मग ती आडी लावायची, पिकवायची, मग तिथून पुढे बेचनला ठेवायचे, पुढं छाटून घ्यायचा तो पुढे विक्रीला लावायचे ते
पिकवायचे, छाटायचा माल, छोटा मोठा माल छाटायचा आणि
विक्रीला
मग.
विक्रीला लावायचा किंवा
इकडं.
हो,
डिलिव्हरी करायची, पिकलेल्या
बर बर बर.
होम डिलिव्हरी असली तर होम डिलिव्हरी करायची.
ऑर्डर आली ती नाही
ते आंबे
देवगड रत्नागिरी ते
तिकडे आता का?
तिकडला माल
आंबा असतो. आता बहुतेक बरेच देशांना जातात. आता एवढ्या देशांचे आपल्याला नाव सांगते येतात.
दुबई दुबई इकडं,
मग पारते
सगळीकडे जात असेल.
हा सगळीकडे जातो.
फ्रान्सला जातो, दिल्लीला जातो, कलकत्त्याला जातो, अमेरिकेला पण जातो, सगळीकडे जातो माल तो.
हम्म. हम्म.
एक्सपोर्ट होतो म्हणजे नंतर तो सगळीकडे जाणार ना.
हम्म.
बदल झाला
नाही नाही नाही, ते मुंबईला गेलो पॅन्ट शर्ट घालायचं आणि गॉगल घालून उलटी केस फिरवायची ते नाही.
सेम असं. आता मी तसं मी पायजमा पेरन शर्ट बी घालतो
पहिल्यापासून आमचा हा स्वभाव आहे, हाच मुंबईला पण आणि इकडे पण.
हा.
आणि पॅन्ट शर्ट बी घालतो मी. म्हणजे हा हे ड्रेस वापरतो, हे पॅन्ट बीट नाही घालत.
लोक काय असं बघत.
हां.
आपला हाच मुंबई पण आणि गावाला पण हा ड्रेस पहिल्यापासून.
हा मी दोन्ही मी ऑलराऊंड आहे.
आणि ते पहिल्यापासून आपल्याला कलर शाळेत होतो तेव्हापासून व्हाईट कलर आवडतो, तो शेवटपर्यंत व्हाईटच आहे.
वाईट.
राईट.
अरे वा.
हा तसं मी नाही, माझं ऑलराऊंड आहे मी, जसं देश तसा बेस.
हम्म.
85-86च्या काळामध्ये
हम्म.
माझ्या कंपनीतून मी माझ्या कंपनीत स्वतः मी भरपूर पोरं लावली कामाला आणि दुसऱ्या बी कंपनीत पोरांना मी कामाला लावलं.
हम्म.
मी ज्यावेळेला मुंबईला गेलो मला तेव्हा पगार पाणी चांगला होता आणि सगळे व्यवस्थित. गावात पोरगं कुणी आलं तर माझ्याकडे राहायला यायचं.
हम्म.
राहायला आल्याच्यानंतर मी त्याला कुठंतरी काम शोधून लावायचं, कारण मी असं माझ्या प्रेसची लाईन आहे ना तशी होती, तर मी त्याला कुठेही प्रेसमध्ये तेव्हा स्क्रीन प्रिंटिंग होती, तुम्हाला सांगतो ह्या अशा कुठं छोट्या पगारात त्याला चालू चालूमध्ये लावून द्यायचं. आल्यावर माणूस त्याला कोण सांभाळायला मोकळे तिथं कुणी नसताना तो यायचा.
हम्म. हम्म.
त्याला कुठंतरी कामाला कुठंतरी जेवायला ठेवायचं खानवळी.
बावडी आंघोळीला न्यायचं, झोपायची सोय करायची, असं करत होतो.
त्या काळामध्ये म्हणजे तो बोरीबंदरचा एरियाच फेमस होता.
असा हा.
अख्खा एरिया फेमस होता तो त्या काळामध्ये.
बर. आम्ही त्या काय काय दिवस टेम्पोमध्ये झोपायचो रात्रीचं.
82 ते 90पर्यंत फेमस होता, कारण सगळी बाजारपेठा, सगळे उद्योगधंदे तिथनंच चालत होते.
हं, हं, हं.
कोणी पण गावकरी गेला तरी तेच नाक्यावर लागायला जायचा. पण त्याला तिथं दिवसभराची रोजी रोटी पण मिळायची, कसं का होईना.
हं, हं.
नाही भेटली तरी मग असं तुम्ही 2 दिवस सांभाळायचं, मी 2 दिवस सांभाळायचं, त्यांनी 2 दिवस सांभाळायचं. लोकांचे असे जो नवीन माणूस आला त्याला कोण नाही, तर मग समजा मी सांभाळायचं 2
हं. हं.
हा, गैरसोयीवाला आला एखादा बाबा बाय चान्स.
दिवस, त्यांनी सांभाळायचं, त्यांनी सांभाळायचं 2 दिवस, त्याला खर्ची पाणी द्यायचं, त्याला कुठेतरी कामाला लावायचा, 2 रुपये कमवायला लावायचा, असं होतं.
हो.
लय अवघड आहे आजकाल. त्याचं ज्याचं कोण नसेल त्याचं लय अवघड आहे. आता हा सीजनला जाणार, त्यांच्या आंब्याच्या सीजनला मुंबईला जाणार.
बरोबर.
आंब्याच्या सीझनला जाणार,
हा
जून
तोपर्यंत नाही जाणार.
तोपर्यंत.
जुलैच्या टायमध्ये यायचं, मग
बर बर.
हा पावसाची सुरुवात झाली का मग यायचं आपलं, आंब्याचं सीजन संपलं
तोपर्यंत इथं आपलं गावचं हे सीजन चालू होते मग पावसाळी.
पण 2-3 महिनेच मुंबईला थोडक्यात.
का.
लय
हा हा
हा, 3 3 3.5 3 4 महिने पण एखाद्या वेळेस भरतात, पण जून
लय नाही, वर्षभर नाही. हां.
तसं माझं नाही, मी
संपूर्ण करावं लागतं एखाद्या वेळेस.
हां.
2 महिने 3 महिने गावी, 8 दिवसांनी गावी, 15 दिवसांनी गावी, मुंबईला असंच चालू आहे माझं.
हं. तुमचं घर, मग तुमचं मुंबईला घर आहे का?
नाही, येऊन जाऊन असतं.
नाही, तुम्ही राहता कुठं तिकडे गेलो?
येऊन जाऊन.
शेठचा रूम आहे, त्यांचाच
त्यांच्याच रूम.
हा, आंबे म्हणजे ते सीजन पुरतं आंब्याचे जातात ना ते लोक, त्यांचं सगळं असतं.
रूम आहे. हा, त्यांचाच रूम आहे, त्यांच्याच रूममध्ये राहायचं त्यांचाच, आणि गॅस वगैरे सगळं त्यांचाच आहे.
त्यांचं
बरोबर.
आपल्या हाताने स्वयंपाक करायचा.
आपल्याला त्यांच्या याच्यात राहायचं. तसं आपलं नाही, आपलं घर आहे, दोन घर आहेत.
नाही, यांचं घर आहे, आमचं घर नाही.
एक पनवेलला आहे आणि एक बदलापूरला आहे.
माणूस कळत नकळत निसर्गाकडून बरंच काही शिकत असतो. एकमेकांना मदत केल्यानं त्याची फळं पुढच्या पिढ्यांनाही भेटतात. वाट सुकर होते. फ्रेममधल्या या येणाऱ्या पिढ्यांप्रमाणेच या झाडाच्या पुढच्या पिढ्याही आनंदाने सर्वत्र बहरोत, हीच इच्छा.
त्यांच्यासाठीच घरी रिपेअर चालू होतं.